नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, मागच्या वर्षी झालेली कसबा विधानसभेची पोटनिवडणूक तुम्हा सगळ्यांनाच आठवत असेल आणि तुमचं सोडावं, तुम्हाला जरी आठवत नसेल तरी देखील भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वापासून ते कसब्यातल्या गल्लीबोळातील कार्यकर्त्यांपर्यंत ही निवडणूक ते कधीच विसरणार नाहीत. काय झालं त्या निवडणुकीत? हेमंत रासने विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर असा तो सामना रंगला होता आणि त्या सामन्याचा निकाल हा काँग्रेसच्या बाजूने लागला होता. म्हणजे विचार करा, राज्यात महायुतीची सत्ता, केंद्रात महायुतीची सत्ता आणि असं असताना देखील काँग्रेसनं पुण्यामध्ये भाजपचा पराभव केला होता. हा विचार करायला आणि भविष्यातील धोका ओळखायला लावणारा इशारा होता. भाजपनं ही निवडणूक खूप हलक्यात घेतली होती. त्याची कारणमीमांसा अनेक, त्याला कंगोरे आहेत, पण या निवडणुकीमध्ये आणखी एक राग होता पुणेकरांच्या मनामध्ये किंवा भाजपच्याच कार्यकर्त्यांमध्ये, तो म्हणजे मेधा कुलकर्णी यांच्यासारख्या विद्यमान आमदाराला थांबवून चंद्रकांत पाटलांना त्या ठिकाणाहून उमेदवारी देण्यात आली होती. तेव्हापासून मेधा कुलकर्णी असतील किंवा त्यांचं जी काही पूर्ण टीम होती ती डिस्टर्ब होती. पक्षावर उघडपणे नाराजी व्यक्त केली गेली नसली आणि चंद्रकांत पाटलांना विजयी करून आणलं असलं तरी देखील कुठंतरी पुणेकर जनतेच्या मनामध्ये भाजप हे जे उमेदवार अचानक लादतं किंवा उमेदवारांची तिकीटं कापतं त्याबद्दल एक नाराजीचा सूर होता आणि हा नाराजीचा सूर कसब्यातून लोकांनी मतपेटीतून दाखवून दिला. त्यामुळं भाजपचे शीर्षस्थ नेते, प्रादेशिक पातळीवरचे नेते हे खडबडून जागे झाले आणि त्यांनी आपली चूक सुधारण्यासाठी म्हणा किंवा भविष्यातील धोका ओळखून म्हणा, मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतला. म्हणजे एकीकडं अशोक चव्हाणांसारख्या काँग्रेसमधल्या दिग्गज लोकांना घेऊन भाजपनं राज्यसभेवर पाठवलेलं असलं आणि त्यामुळं नाराजीचा सूर असला तरी देखील डॉक्टर अजित गोपछडे असतील किंवा मेधा कुलकर्णी असतील यांच्या माध्यमातून निष्ठावंतांना न्याय दिला जातो हा मॅसेज देखील भाजपनं दिला आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आता मेधा कुलकर्णी यांचं नाव अचानक आलं म्हणजे मीडियामध्ये राज्यसभेच्या निवडणुकीसाठी भाजपकडून जी यादी जाहीर होत होती, रोज नवनवीन नावं त्यामध्ये ॲड केले जात होते, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि आघाडीवर असलेलं नाव होतं ते म्हणजे महाराष्ट्राच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांचं, तसेच महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि बिहारचे प्रभारी विनोद तावडे यांचं देखील नाव रेसमध्ये होतं. पण ते फक्त मीडियाच्या पातळीवर होतं, ते पक्षाच्या पातळीवर ह्या नावाचा कुठेही चर्चा किंवा उल्लेख देखील नव्हता. हे अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर लक्षात आलेलं आहे. अशोक चव्हाण यांच्यासारख्या नेत्याला सोबत घेऊन भाजपनं महाराष्ट्रामध्ये एक मराठा चेहरा आपल्यासोबत आणण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितपणे त्या पाठीमागं भाजपचे आणखीही काही मनसुबे असतील, पण मेधा कुलकर्णी यांना मात्र त्या 4-4.5 वर्ष ज्या शांत राहिल्या, शांत राहून त्यांनी पक्षानं दिलेली जबाबदारी पार पाडली, पक्षाच्या कुठल्याही नेत्याविरुद्ध शब्द काढला नाही, सत्ताधाऱ्यांविरुद्ध शब्द काढला नाही आणि केंद्रीय नेते असतील किंवा प्रादेशिक पातळीवरचे नेते असतील या नेत्यांसोबत एक सौहार्दपूर्ण संबंध कायम ठेवले आणि त्याच्यामुळंच त्यांच्या निष्ठेचं फळ हे त्यांना राज्यसभेची बक्षिसी म्हणून देण्यात आलं. डॉक्टर अजित गोपछडे हे तर पूर्वीपासूनच भाजपचे सिनियर कार्यकर्ते आहेत, प्रदेश पातळीवर काम करतात. त्यासोबतच लिंगायत समाजामध्ये आणि नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये त्यांचा चांगला संपर्क आहे. जेव्हा एकनाथ शिंदे यांचं बंड झालं त्या दिवशी ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये देखील डॉक्टर अजित गोपछडे यांना संधी मिळेल अशी चर्चा होती, परंतु त्या ठिकाणाहून राम पाटील रातोळीकर यांना संधी दिली गेली. पुन्हा एकदा अजित गोपछडे यांच्या पदरी निराशा आली, पण पक्ष आहे, पक्ष जे काम सांगेल ते काम करायचं, मोठ्या उत्साहात आणि आनंदात करायचं आणि पक्ष मजबूत करायचा, हीच भावना डॉक्टर अजित गोपछडे यांनी कायम ठेवली आणि त्यामुळं त्यांना त्यांच्या निष्ठेचं फळ मिळालं आणि ते राज्यसभेवर पाठवले गेले. पण आश्चर्य जो आमच्यासारख्यांना वाटतंय ते म्हणजे भाजपनं पुणेकरांचा जो धसका घेतला होता ना, किंवा पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांच्या माध्यमातून पुणेकरांनी जो इशारा दिला होता ते डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न मेधा कुलकर्णी यांच्या माध्यमातून केला गेला आहे. पुण्यामध्ये तसे ब्राह्मण बहुल मतदारसंघ अनेक आहेत. लोकसभेची निवडणूक आता अवघ्या 70-80 दिवसावर आलेली आणि त्यामुळं पुणे आणि इतर ठिकाणच्या निवडणुकीत दगाफटका होऊ नये, समाज जर का नाराज झाला किंवा कार्यकर्ते जर का नाराज झाले तर त्याची मोठी किंमत आपल्याला मोजावी लागू शकते. त्याचा एक ट्रेलर धंगेकर आणि रासने यांच्या निवडणुकीत कसब्यातून लोकांनी दाखवून दिलाय, हे भाजपच्या सगळ्या नेत्यांना कळून चुकलं होतं आणि त्यामुळंच मेधा कुलकर्णी यांचा नंबर लागलाय. मेधा कुलकर्णी यांना यापूर्वी देखील विधान परिषदेवर संधी देता आली असती किंवा इतर ठिकाणी कुठं ॲडजस्ट करता आलं असतं, पण भाजपनं पुणेकरांना गृहीत धरलं होतं, पुण्याच्या संपूर्ण टीमला गृहीत धरलं होतं. हे आपल्याशिवाय कुठंच जाऊ शकत नाही हे त्यांना माहीत होतं. पण कसब्याच्या निवडणुकीनंतर सगळं चित्र पालटलं. पुणेकरांनी जो काही इशारा दिला होता तो अत्यंत गांभीर्यानं भाजपच्या नेतृत्वानं घेतला आणि त्यामुळंच मेधा कुलकर्णी यांना मोठी संधी मिळालेली. निश्चितपणे त्या या संधीचं सोनं करतील. भारतीय जनता पक्षाच्या पदरात पुणे आणि आसपासच्या ज्या काही लोकसभेच्या जागा आहेत त्या पडाव्यात, तिथं भाजपचा विजय व्हावा यासाठी त्या जीवाचं रान करतील यात शंका नाही. पण एक निश्चित आहे की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही ही म्हण राजकारणात देखील आता तंतोतंत खरी ठरते आहे. पुणेकरांनी भाजपवाल्यांचं पोटनिवडणुकीत नाक दाबलं आणि त्यामुळंच भाजपवाल्यांचं तोंड उघडलं गेलं आणि मेधा कुलकर्णी यांच्या रूपानं पुणेकरांना न्याय दिला गेला. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.